नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या घरामध्ये लाडका गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. आता लवकरच जी गौराई आहे तिचं सुद्धा आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे. अहो मंडळी, 31 ऑगस्टला आपल्या सर्वांच्या घरामध्ये जी गौराई आहे ती येणार आहे. आता अनेकांच्या घरी गौराई बसते, अनेकांच्या घरी बसत नाही, पण आपल्या घरी नसेल तरी लोक आजूबाजूला जे असतात त्यांच्या घरी दर्शनाला जात असतात. गौरीपूजन हा महाराष्ट्रातील खास सण आहे. यास महालक्ष्मी पूजन असे सुद्धा म्हणतात. भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपापल्या कुलाचाराप्रमाणे महालक्ष्मी किंवा जी गौरी आहे ती बसवतात. ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य सुद्धा दाखवतात. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर महालक्ष्मीचे किंवा गौराईचे विसर्जन करतात. गौराईलाच महालक्ष्मी म्हणतात आणि तिची ज्येष्ठ नक्षत्रावर पूजा करतात, म्हणूनच तिला ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. अनेकांच्या घरी एकच गौरी बसवतात, अनेकांच्या घरी दोन बसवतात. तुमच्या घरी जसं असेल तशा पद्धतीने तुम्हाला गौरी पूजन करायचं आहे. आता गौरी पूजन खास आहे. या गौरी पूजनला मी तुम्हाला अगदी साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे. तुमच्या घरी जर गौराई बसत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. घरातले संकट, दुःख, दारिद्र्य, भय काही असू द्या, अगदी गरिबी असू द्या, त्यातून तुमची 100% सुटका होणार आहे. अहो मंडळी, उपाय अगदी साधा सोपा आहे. कसा करायचा ते जाणून घेऊ. मंडळी, आता जी गौराई आहे त्या गौराईचे काही आख्यायिका आहे. ती आख्यायिका काय आपण आधी ते बघू. इतिहास, हिंदू देवशास्त्रात तसेच समाज जीवनात गौरी हे शिवाच्या शक्तीचे रूप मानले गेले आहे. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये द्वादश गौरीचा उल्लेख येतो. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाई असे सांगितले जाते. लातूर येथे नीलकंठेश्वर मंदिरात शिवाची आणि गौरीची एक सुंदर कोरीव प्रतिमा आहे. त्यांच्या पायथ्याशी घोरपट दाखवली आहे. गौरीच्या डाव्या हातात बीजपूरक आहे. केसावर फुलांची वेणी आहे. ही शिवपरिवारातील देवता असून कनोज हे तिचे मंदिर आहे. एकदा असुराच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेला आणि त्यांनी आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी तिची प्रार्थना केली. त्याला अनुसरून गौरीने असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना व पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले, म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करतात अशी आख्यायिका आहे. जो महालक्ष्मी किंवा जो गौरीचा सण आहे त्याचं महत्त्व काय तर बघा, महालक्ष्मीचा सण हा कुलाचार म्हणून सर्व जाती जमातीतील श्रद्धापूर्वक पाळला जातो. आता अनेकांकडं ज्या लक्ष्मी असतात ते उभे असतात, अनेकांकडे राशीवर असतात, कुणाच्या खड्याचे असतात, कुणाच्या फुलाचे असतात, तर कुणाच्या अगदी वाटीचे सुद्धा मुखवटे केलेले असतात. ज्यांच्याकडे जशी प्रथा आहे तशी करतात. तुमच्याकडे सुद्धा जशी प्रथा असेल तसं करा. असं कोणी काही सांगितलं तर करू नका, कारण लक्ष्मी ह्या अगदी परंपरेने जसं अगदी आपल्या आजीने, आईने, तुमच्या सासूने, तुमच्या आईने जसं केलं असेल तसंच तुम्हाला करायचं आहे. आता असंच ज्यांच्या शेती हा प्रमुख व्यवसाय असणाऱ्या घरातून मात्र स्त्रिया धान्याची राशी मांडून पूजा करतात. लक्ष्मी व गौरीच्या मांडणीत विविधता असली तरी मूळ हेतू धान्य लक्ष्मीच्या पूजेच्या भूमीच्या सफला करण्यासाठी जी गौरी आहे त्या गौरीचं पूजन केलं जातं. आता अनेकांकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गौरी असतात ते बसवल्या जातात. गौरी ही गोसाधना असावी, तिला 4 हात 3 डोळे असावेत आणि ती आभूषणांनी युक्त असावी असे म्हणले जाते. स्थळ परते गौरीची जी मुखवटे आहे, पूजेची पद्धत आहे, परंपरा आहे ती बदलत आहे. कुणाकडे गौरीचे मुखवटे असतात तर काही ठिकाणी परंपरेनुसार पानवठ्यावर जाऊन 5 किंवा 7 किंवा 11 खडे आणून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी 5 मडक्यांची उतरण करून त्यावर गौरीचे मुखवटे लावून त्या उतरणाने साडी चोळी नेसवतात. आणि काही घरात धान्याची रास म्हणजेच गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, हरभरा डाळ इत्यादींना 1-2 धान्याची ढीग करून त्यावर मुखवटे ठेवतात. बाजारात पत्राच्या, लोखंडी, सळ्याच्या किंवा सिमटाच्या कोथळ्या मिळतात, त्यावर मुखवटे ठेवतात आणि कोथळ्यांना साडी नेसवतात. ज्यांच्या घरी जसं असेल तसं. अनेकांच्या घरी सोपात धान्याची रास ठेवून त्यावर मुखवटे ठेवतात किंवा गहू आणि तांदळाची भरलेल्या तांब्यावर मुखवटे ठेवून पूजा करतात. तेरड्याची गौरी आणि तेरड्याचे रोप मुळासकट आणतात. ही मुळे म्हणजे गौरीची पावली अशी समज आहे. आधुनिक काळामध्ये गौरीच्या पूजनाच्या व मांडणीच्या पद्धती व गौरीच्या रूपात सुद्धा आधुनिकता दिसून येते. अनेकांच्या घरामध्ये आता चंद्रकोर साडी, चंद्रकोर, नथ, अगदी दागिने, अनेक वेशभूषा बदलत चालले आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं करायचं आहे. अहो मंडळी, मग उपाय कसा करायचा? तर आपल्याला न चुकता हा उपाय 3 दिवस करायचा आहे. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीचं भांडं असेल तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला लक्ष्मीकारक वस्तू घ्यायची आहे. मग लक्ष्मीकारक वस्तू कोणत्या? तर लक्ष्मीकारक वस्तू म्हणजे आपल्याला 2 लवंग, 2 वेलची, 1 तेजपान आणि 2 किंवा 3 भीमसेनी कापराचे तुकडे घ्यायचे आहे. आणि त्यानंतर उद्या म्हणजे 31 ऑगस्ट, त्यासोबत 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर या तिन्ही दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता उपाय कसा करायचा? तर आपल्याला देवासमोर बसायचा आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला ज्या वस्तू सांगितल्या, 1 तेजपत्र, 2 लवंग, 2 वेलची आणि त्यासोबत भीमसेनी कापूर, ते आपल्याला पंतीमध्ये किंवा मातीचं भांडं आहे त्यात टाकायचं आहे. टाकल्यानंतर देवाच्या समोर बसायचं आहे. देवाच्या समोर बसल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम आपल्याला अगदी गुगलला मिळून जाईल. महालक्ष्मी अष्टकम आपल्याला घ्यायचं आहे. येत नसेल गुगलला लावा, श्रवण केलं, यूट्यूबला जरी लावलं, श्रवण केलं तरीही चालेल, लावायचं आहे. आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने तिथे बसून हात जोडायचे आहे, सर्वांनी आसन घ्यायचं आहे, हात जोडायचा आहे आणि घरातल्या कर्त्या स्त्रीने ते जे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर सर्वांनी महालक्ष्मी अष्टकम अगदी कान देऊन ऐकायचं आहे.
आणि त्यानंतर झाल्यानंतर ते प्रज्वलित झाल्यानंतर ते पूर्ण विझल्यानंतर परत देवीला नमस्कार करायचा आहे. ओम महालक्ष्मी देवी नमः असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि सगळ्यांनी हात जोडून सांगायचं आहे, हे महालक्ष्मी माते, तुझा अखंड वरदहस्त आमच्या घरावर ठेव, आमच्या घरामध्ये धन धान्याची पैशाची कधीही कमतरता राहू देऊ नको, तुझा असाच अखंड वरदहस्त आमच्यावर ठेव आणि अगदी सुखाने दरवर्षी आमच्या घरात अशी अगदी आनंदाने येत जाय, आमच्या घरात भरभराट होऊ दे असं म्हणायचं आहे आणि सर्वांनी नमस्कार करायचा आहे. आता हे का करायचं तर बघा, कोणताही सण आल्यानंतर सर्व कुटुंबातील जे व्यक्ती आहेत ते सगळे एकत्र येतात. मग आता एकत्र आल्यानंतर तुम्ही जी महालक्ष्मी आहे, तुमची जी गौरी आहे, तुम्ही तिची आराधना करत आहात आणि आराधना करताना तुमचं पूर्ण कुटुंब सोबत आहे, एकीचं बळ नाही तर सगळं कुटुंब सोबत आहे. आणि तुम्ही सगळे कुटुंब सोबत असताना महालक्ष्मीचा मंत्र म्हणत आहात, त्यासोबत महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते ऐकत आहात, अगदी सगळे हात जोडून ऐकत आहात. मग त्यामुळं तुम्ही केलेली जी सेवा आहे ती अतिशय फलदायी ठरणार आहे. तुम्ही अगदी तुमचं पूर्ण कुटुंब ही सेवा करणार आहात, मग महालक्ष्मीला तुमची ही सेवा ऐकावी लागणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कशाची कमतरता राहणार नाही. त्यानंतर ज्या दिवशी आपण गौरी पूजन करणार आहात, गौरी पूजन झाल्यानंतर संध्याकाळी अगदी तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्याला परत हा उपाय करायचा आहे. परत कुटुंबातील सर्व व्यक्तींनी तिथे बसायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम लावायचं आहे. आता एक वेळेस जर ते पूर्ण विजलं नाही तर अगदी तुम्ही 2 वेळेस महालक्ष्मी अष्टकम लावा, सर्वांनी ते ऐकायचं आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला महालक्ष्मी ओम महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा जप करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. घरातील सर्व सदस्य ही सेवा करणार आहात. तिसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला असाच उपाय करायचा आहे. बघा, तुमच्या घरात किती दारिद्र्य असू द्या, घरात कुणाचं जमत नाही, वादविवाद आहेत, कटकट आहे, घरात पैसा टिकत नाही, लक्ष्मी राहत नाही, कोणतीही अडचण असू द्या, सर्व अडचणीतून तुमची समस्या जी आहे ती सुटका आहे ती होणार आहे. आता बघा, गौराई म्हणजे काय, तर गौराई म्हणजे साक्षात गणपती बाप्पांची आई. गणपती बाप्पा पृथ्वीवर येतात अशी मान्यता आहे की गणपती बाप्पा पृथ्वीवर आल्यानंतर म्हणजे अगदी आपल्या घरामध्ये सर्वांच्या घरामध्ये लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. प्रत्येक भक्त गणपती बाप्पांची जी सेवा आहे ती करतात का, गणपती बाप्पांची काळजी घेतात का, हे पाहण्यासाठी त्यांची आई म्हणजे साक्षात पार्वती माता आपल्या घरामध्ये 3 दिवस पाहुणी म्हणून राहतात. अगदी तिला माहेरवाशीण सुद्धा म्हणतात. मग ती 3 दिवस आपल्या घरात राहते. मग साक्षात पार्वती माता आपल्या घरात येतात. मग पार्वती माता जर आपल्या घरात आल्या तर आपल्या घरात साक्षात अन्नपूर्णा माता आहे. मग आपण जर या 3 दिवसामध्ये अन्नपूर्णा मातेची सेवा केली तर खरंच सांगा मंडळी, आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहील का? नाही. मग त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. आता गौराई घरात येतात, मग अनेकांच्या घरी एक येतात, अनेकांच्या घरी 2 येतात. मग 2 गौराई म्हणजे कोण, तर साक्षात पार्वती माता म्हणजे एक गौराई आणि त्यानंतर दुसरी असते ती म्हणजे भगवान विष्णूंची पत्नी म्हणजे साक्षात महालक्ष्मी. मग महालक्ष्मीची जर तुम्ही अगदी पूर्ण कुटुंबाने सेवा केली, अगदी कुलाचार योग्य पद्धतीने केला तर खरं सांगा तुमची कुलदेवता तर प्रसन्न होईल, पण त्यासोबत अन्नपूर्णा आणि त्यासोबत माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होणार आहे. मग तुमच्या घरावर जर अखंड या तिन्हींची कृपा असली तर तुम्हाला आयुष्यामध्ये कशाची कमतरता जाणवणार नाही. मग त्यामुळे तुम्हाला न चुकता ह्या ज्या वस्तू आहेत या न चुकता 3 दिवस जाळायच्या आहे. अगदी साध्या आणि सोपी ही गोष्ट आहे. प्रत्येकाने जर केली तर घरात कितीही दारिद्र्य असू द्या, दुःख असू द्या, कष्ट असू द्या, सर्व समस्यातून तुमची सुटका होणार आहे. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.